नमस्कार मित्रांनो, तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं हे भाताची आवणी कशा प्रकारे करतात. अं, आवणी नाही म्हणजे तुम्हाला जी खन्नी सा दाखवली होती, भात कशा प्रकारे रोप कसं काय खणतात. तर आज तुम्हाला मी दाखवणार प्रत्यक्षात आवणी कशी करतात, जे भात लावणी असते ती कशी करतात. तर चला मित्रांनो, आता टिकाव बिकाव घेऊन चाललो मी, माझे मेरं असतात ते मेरं खणण्यासाठी. तर तर मित्रांनो, या आदिवासी भागामध्ये स सगळीकडेच भात लावणी केली जाते, म्हणजेच आवणी केली जाते. तशाच प्रकारची आवणी आज माझ्या शेतामध्ये चालू आहे. तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर बघा, अशा प्रकारची आवणी केली जाते. तर आवणी चालली. तर बघा, काही मोठे इथं आणून ठेवलेत घरापाशी, हे उरलेत मोठ, त्याच्यामुळे ते इकडं इकडं वरती न्यायचे ते, त्याच्यामुळे ते इथं आणून ठेवलेत. आणि आता ऋषाली पण आज माझ्यासोबत आहे. अजून तिथे शाळेला टाईम आहे का ऋषाली?
हा.
शाळेला टाईम आहे, त्याच्यामुळे ऋषाली पण आहे माझ्यासोबत. चला मित्रांनो, तर ऋषाली मग तुला मजा येते का? हा, आवाला मजा येते?
हा. हा. हा.
मग येते का तुला आवता येते का नाही येत आहे?
हा. हा.
हा, मग शाळा किती वाजता आज तुझ्या?
दहा.
दहा वाजता.
हा.
तर चला मित्रांनो, ऋषालची शाळा दहा वाजता, त्याच्यामुळे ऋषाल पण माझ्यासोबत चालले. तर बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, अशा प्रकारची भात लावणी आमच्या शेतामध्ये चालू आहे. आणि इकडे भात लावतात आणि इकडे मस्तपैकी ट्रॅक्टर चाललाय, छोटा ट्रॅक्टर आहे, परंतु तुम्ही बघू शकता भात लावणी चालले. तर इथं माझी आत्ते ती साम्रतगावची, तर ती पण या आमच्या आवणीला आली.
मला नाही येत माशी बोल.
तर बघा ही आत्ते आमची. आका तुमच्या इकडे झाली का आवणी?
कयाची बाबा आमनी झाली आमच्याक रोपाच नाही ठेवली.
लय पाऊस आहे का तिकडे?
लय पाऊस म्हणजे रोपा राहिलीच नाही. म्हणलं आता जावा बाशाच्या आवनीला, दिला तर दिला, कसं आहे नऊ दहा पाहिल्या बात नाही का?
हा मग देईल ना, देईल ना, झालं तर आमच्याकडे देईल.
हा हा ना,
हा
मग आता काय
तिकडे आवनी आता किती दिवसांनी घेशाल तुम्ही मग?
घेऊ आठ पंधरा दिवसांना.
रोपा चांगले आहेत का तिकडे?
कयाची रोपा सांगायला ती गेली मरून.
लय पाणी ना तिकडं,
लय बाबा पाऊस.
मग तुम्ही परत रोपा टाकली का नाही?
आता रोपा कस काय टाकायची? पका पा पका पाऊसच मग पार देऊन चिवून गेले रोपा, पार सडून वाऱ्यानं.
लय पाऊस, पाऊसच लय का? हा हा हा,
तर काहीच नाही राहिलं आजकाल कुठं काळी काळी.
त्याच्यामुळे तू इकडं आवणीला आले का?
त्याच्यामुळं आले बा आवनीला. काय करतो म्हणला बी बरं दिला तर दिला.
हा.
तुमचे
तर ही माझी अक्का आहे, म्हणजे बहीण आहे माझी. अक्का आता लय दिवसानं आली तू,
मग म्हणला जावा भावाच्या इकडं आवनीला.
आवणी करून द्या आले का?
मग
मग दाजीली का नाही आले घेऊन?
दाजी बाईलांक ना बाबा.
बैलांकेत का?
हम्म दाजींचा हाय बैलांचा
दाजींचं काय चाललं आता मग? हा
बैलांक जातोय.
दररोज बैलांक जातात का?
हम्म
चालेल. आणि सर्व माझे नातेवाईक सर्व आवनीसाठी मदत म्हणून आले तिथे.
मदत नाही आला आम्ही.
तर
बात नाही ते आम्हाला तिकडं का मदत काय ते.
मित्रांनो, त्यांच्याकडे जास्त पाऊस आहे, त्याच्यामुळे सगळे रोप रोपांची वाट लागून गेले ला.
मै सगळी आल्यात.
तर माझी आमच्या इकडे होती, त्याच्यामुळे मग आमची आवनी चाले. सर्व नातेवाईक माझे जमा झाले ते या ठिकाणी.
नानाला बोला लावायचा.
अरे तिकडे सरक ना बाय.
सुने बोल ना. सुने म्हणा एवढा पाऊस पडला, रोपा पार गे.
मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं भाताचे रोप कसे खणतात. तर या व्हिडिओ मी मध्ये मी तुम्हाला सर्व जे भाताचे रोप लावणी ती आवणी सर्व व्हिडिओ सर्व दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आजचा हा व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर बघू शकता आज मस्तपैकी ऊन पडलंय.
आमच्या मोठ्या मामाना म्हणा पिवत होता तर त्याला रेनकोट शिवलाय ना, आज तापून गेला.
तर हे माझे मामा ते. मामा मग ब काय चाललंय तुमचं आता सध्या?
आता काय चालणार आहे आमचा आवनी की नाही अजून काहीच नाही.
किती राहिले आवणे? आव काय चावलं नाही?
आवायला अजून काहीच आवला नाही भाऊ.
हा का?
नाही ना, रोपा गेली, काय नाही राहिलं आता.
हां, रोपा काहीच नाही राहिले का?
या काय तेव्हा म्हणलं घेऊ पाताळ साताळ लावून कसं तरी.
हां हां. तर हे माझे मामा ते मानेरेचे, तर ते पण आम्हाला मदत म्हणून आले ते इकडं.
हा हा मदत चालू आहे, मग काय करायचं आता.
नाही मदत नाही आलं, आम्ही बाता नेणार आले.
हां, तर बघू शकता मित्रांनो, सर्वच नातेवाईक माझे जमा झाले ते. खरं खरंच सर्वांचं मी आभार मानतोय. आणि कारण आणि पाऊस पण आज उघडला एकदम मस्तपैकी वातावरण तुम्ही बघू शकता इथं.
हे मालकीन बाय काय आम्हाला.
तर मित्रांनो, ही माझी आत्या आहे, त्यानंतर ही पण माझी आत्या, ही साम्राज्य मानेरची आत्या आहे. त्यानंतर आई आणि देवांश सर्व आमचा परिवार आज भात लावणीसाठी इथं वावरामध्ये आलो होतो. तर मस्तपैकी व्हिडिओ काढला आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.